फक्त मराठी, फक्त मराठी.
बाळा जो जो रे, पापणीच्या पंखात झोपू दे डोळ्यांची पाखरे, बाळा जो जो रे.
अक्कादा, मी घेऊ का छोटीला?
असू दे, झोपते ती.
मला वाटलं छोटी तिच्या आजीकडे असेल.
हो, या क्षणी आजी काय, आई काय, बाप काय, आम्हीच आहोत. झोप ना तू सोनू, झोप ग.
अक्कादा, खरं तर हे असं प्रेम छोटीला पौर्णिमाकडनं मिळायला हवं, पण तसं होत नाहीये. ती छोटीकडे लक्षच देत नाहीये, जाणीवपूर्वक टाळतीये तिला. माफ करा, त्यामुळे तुम्हाला त्रास उगाच.
अहो सतीश, आपल्याच माणसांकरता केलेल्या कामाचा त्रास कधीच होत नाही हो. आणि आपल्याच पोटच्या गोळ्याला कायम दूर करण्याचं दुष्ट मन कुठल्याही आईला दिलेलं नाही अजून निसर्गाने.
मी घेऊ का छोटीला?
नको, आम्ही तिला तिच्या आईकडे घेऊन जातो. हं? चल बाळा, चल. बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. घ्या तुमच्या काळजाचा तुकडा घ्या. पौर्णिमा, का रागावलात तुम्ही छोटीवर? काय दोष आहे हिचा? का तिचा अधिकार तुम्ही तिला देत नाही आहात?
बोला पौर्णिमा, तुम्ही बोला नाही तर आम्हाला कळणार नाही. बोला तुम्ही.
मला हेच कळत नाहीये मी कोणाशी आणि कसं बोलू.
अहो आमच्याशी बोला तुम्ही.
नाही, नको, उगाचच अपमान केल्यासारखं वाटेल.
पौर्णिमा, अहो आपल्याच माणसांचं बोलणं असं मनाला लावून घेत नाही कोणी. बोला तुम्ही.
तुम्ही परवानगी देताय अक्कादा?
तुमच्या ज्या शंका असतील त्या निसंकोच विचारा. बोला,
मला या प्रश्नांची उत्तरं मिळाली ना तर तर मी या बाळाचा स्वीकार करीन.
विचारा. तुमचे काय प्रश्न आहेत ते तर कळू द्या.
अक्कादा, या वाड्याला वंश म्हणून मुलगाच का हवाय? इतकी वर्ष तुम्ही वाड्याचा कारभार सांभाळताय, कधी कोणी तुमच्या अधिकाराबद्दल शंका घेतली? मग वारस चालवण्यासाठी दिवाच का? माझ्या या छोट्या ज्योती नाही वारस चालवू शकणार. वाड्याच्या नियमाला वाडाच अपवाद का ठरतोय अक्कादा?
अजिंक्य खोतानू खोतानू अजिंक्य खो. कधीच ओ देत नाही. बाहेर आहे की काय? नाही नाही नाही. अभ्यास करतोयस? चहा आणू चहा? ए तू आज फोटो काढायला गेला नाहीस? मला दाखव ना तुझे फोटो. ए दाखव ना. बोल ना माझ्याशी. शी बाबा, माझ्याशी असं कोणी वागत नाही वाड्यावर. आत्या आजी किती बोलतात मला, पण अशा गप्पा बसत नाही तुझ्यासारख्या. आणि अक्कादा त्या किती कमी बोलतात, पण त्यांनीच मला बोलायला शिकवलं शुद्ध. <laughs> आणि सारेगमपा त्या तर राहतच नाहीत माझ्याशिवाय. तू एकच आहेस असा कुचकटासारखा वागतोस माझ्याशी. बोल ना, काय झालंय?
चित्रा पुस्तक दे.
नाही देत जा.
चित्रा पुस्तक दे.
नाही देणार, काय करशील?
चित्रा पुस्तक दे.
<laughs> दुसऱ्यांचा राग माझ्यावर कशाला काढतोस? सांग ना मी काय केलं ते. हा, शाळेतले मास्तर सुद्धा माझ्यावर असे कधी रागवले नाहीत. आधी चूक सांगायचे आणि मग मारायचे. तू पण चूक पण नाही सांगत आणि, आणि शिक्षा पण देतो. हे काय बरोबर नाहीये. हा हा, तू अक्कादांचा लाडका आहेस ना, तुला कोणी काय बोलत नाही म्हणून सगळी हुशारी करतोस तूही. पण तुला माहित नाही मी सुद्धा अक्कादांची लाडकी आहे. मी सांगेन त्यांना तुझं नाव. बोल आता, बोल ना आता, का गप्प आहेस? बोल बोल.
जा इथून. आणि पुन्हा त्रास दिला ना तर अक्कादांना सांगून वाड्यावरती येणं सुद्धा बंद करेल. चल जा आता.
माझ्यावर रागवतोस? जा म्हणे, अक्का जा तुझ्यावर रागवतील, मग कळेल वाड्यावर कोण राहते आणि कोण नाही ते. माझ्याशी कोणी कोणी असं वागत नाही, तू एकटाच वागतोस माझ्याशी. मी अक्का त्यांना तुझं नाव सांगेन, मला रागवतो. माहित नाही किती शिकलाय वाचतो म्हणे.